अन्नपूर्णा म्हणजेच अन्नधान्याने भरलेली. तसेच अन्नपूर्णा हे संस्कृतमधील अन्न आणि पूर्ण या दोन शब्दांचे संयोजन आहे आणि एकत्रित अन्नपूर्णा या शब्दाचा अर्थ अन्नाने परिपूर्ण असा होतो. देवी अन्नपूर्णा ही हिंदू धर्मातील अन्न आणि पौष्टिकतेची देवी आहे. ती भगवान शिवांची पत्नी साक्षात पार्वती मातेचे एक रूप आहे. हिंदू धर्मात ज्याप्रमाणे इतर सण व्रतवैकल्य साजरे केले जातात त्याचप्रमाणे अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. तर अन्नपूर्णा जयंती का, कधी आणि कशी साजरी करावी, त्या त्याचे महत्त्व काय आणि त्यामागील पौराणिक कथा काय आहे, तसेच अन्नपूर्णा जयंती म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा कधी आणि कशी करावी याबद्दल आपण संपूर्ण माहिती आणि प्रत्यक्ष व्हिडिओ देखील बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. आणि यामागे एक पौराणिक कथा आहे, तर ती म्हणजे पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्म विष्णूची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने भगवान शंकरांना योगनिद्रातून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे निराकरण करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवर अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला, लोकांचे दुःख दूर केले. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. तसेच आपले स्वयंपाकघर, गॅस, स्टोव्ह आणि अन्न यांची देखील पूजा केली जाते. तर पूजा कशी करायची ते आपण पुढे बघणार आहोत. सर्वप्रथम मी इथे स्वयंपाकघर पूर्णपणे क्लीन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची पूजा करायची आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर किचन ओट्यावर गॅससमोर श्री अन्नपूर्णा देवै नमः असं रांगोळी काढून घेत आहे आणि त्यावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहे.
त्यानंतर गॅसवर कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावरही हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून गॅसला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून गॅसची पूजा करायची आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असे आपण म्हणतो, कारण अन्न हे आपल्या मूलभूत गरजांपैकी एक गरज आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते, म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा अन्न अन्न वाया घालवू नये. लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आणि ज्या वस्तूवर म्हणजे गॅस, स्टोव अशा वस्तूंवर आपण अन्नधान्य शिजवून आपली भूक भागवत असतो, तर या वस्तूप्रती एक कृतज्ञता व्यक्त करून आपण या गॅसची पूजा करून घेत आहोत. तसेच इथे भांड्यांचीही पूजा केली जाते, त्यामुळे मी इथे पातेल्याची पूजा करून इथे दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसच्या बाजूलाच किचनवर स्वस्तिक काढून घेतला आहे आणि त्यावर हळद कुंकू वाहून पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पूजा सुरू होण्याच्या आधी आपण सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घेऊया, दिव्याची पूजा करून घेऊया. त्यानंतर आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे दोन विड्याची पाने घेतली आहे, त्यावर अक्षता घेतल्या आहेत थोड्या आणि त्यावर गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता फुलं वाहून बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नंतर बाजूला आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्यासाठी दोन विड्याची पाने घेतली आहे, थोड्या अक्षता ठेवायच्या आहे आणि एका वाटीत मी इथे फुल वाटी भरून तांदूळ घेतलेले आहे. तर त्या वाटीत म्हणजे तांदूळात आपल्याला अन्नपूर्णा मातेला विराजमान करायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीला आपल्याला हळद कुंकू अक्षता फुलं वाहून तिची मनोभावे पूजा करायची आहे. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत, या मंत्राचा उच्चार करत आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे.
त्यानंतर धूप दीप दाखवून देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कायम सुख, शांती आणि अन्नधान्याची भरभराटी राहू दे अशी प्रार्थना करून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी इथे खडी साखरेचा नैवेद्य दाखवत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची आणि अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच अन्नपूर्णा जयंती हा अत्यंत शुभ दिवस असल्याने तुम्ही नवीन मूर्तीची खरेदी करू शकतात आणि देवघरात स्थापनाही करू शकतात. तर तुम्ही अशा प्रकारे जर तुम्ही नवीन मूर्ती आणत असाल तर अशाच प्रकारे तुम्ही आपल्या स्वयंपाकघरात आधी पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर देवघरात स्थापना करायची आहे. तर देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती कशी ठेवावी ते आपण पुढे बघणार आहोत. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्न आणि पाणी यांची देवता. फार पूर्वीच्या काळात अशी प्रथा केली जायची की मुलींचे कन्यादान करताना माहेरची माणसे आपल्या मुलीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती द्यायची आणि ती मुलगी सासरच्या घरात प्रवेश करताना अशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन प्रवेश करायची. प्रत्येक घरांमध्ये अशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती असतेच, पण ती कशी ठेवावी आणि त्याची पूजा उपासना कशी करावी याबद्दल आपण पुढे जाणून घेऊया. तर देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही फक्त अंथरलेल्या वस्त्रावर कधीही ठेवू नये. अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही कधीही पितळेच्या किंवा तांब्याच्या पात्रामध्ये किंवा वाटीमध्ये ठेवावी. यापैकी दोन्ही नसेल तर स्टीलची वाटी किंवा छोटीशी प्लेट ही चालेल. सर्वात आधी ही प्लेट किंवा वाटी स्वच्छ करून घ्यावी. त्या पात्रामध्ये गहू किंवा तांदूळ यापैकी कोणतेही एक धान्य घ्यावा. तर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला त्या पात्रामध्ये म्हणजे तांदळामध्ये बसवावे, कारण अन्नपूर्णा माता ही स्वतः अन्नपूर्णा धान्याची माता आहे. त्यामुळे अशा प्रकारे धान्यामध्ये देवीची स्थापना करणे विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा देवी ही साक्षात पार्वती मातेचे रूप असल्यामुळे देवघरात महादेवांच्या शेजारीच अन्नपूर्णा देवीचे स्थान असावे. पात्रातील धान्य हे दर आठवड्याला बदलावे. यातील काही धान्याचा भाग आपल्या घरामधल्या धान्यात मिसळावा, तर काही भाग हा पक्ष्यांना किंवा गायीला खाऊ घालावा. अशा या देवघरात ठेवलेल्या अन्नपूर्णा देवीची दररोज पूजा उपासना केली पाहिजे. देवीची पूजा करताना अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र म्हणावे आणि अशा प्रकारे देवीची पूजा केली तर अन्नपूर्णा देवीची अखंड कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि संसार सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा होतो. घरात सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर त्या घरातील कर्त्या स्त्रीच्या डोक्यावर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो. आणि असे म्हटले जाते की ज्या घरावर अन्नपूर्णा देवीची कृपा किंवा अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. त्या घरात सर्वजण निरोगी राहतात.
तर अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीची आपण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे स्थापना आणि पूजा करावी. तर जर तुम्हाला या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी जर ही पूजा करणे शक्य नसेल, माहिती नसेल, तर तुम्ही आठवड्याच्या दर शुक्रवारी देखील तुम्ही अशी पूजा करू शकतात, कारण शुक्रवार हा अन्नपूर्णा देवीचा दिवस मानला जातो, त्यामुळे शुक्रवारी तुम्ही ही पूजा करू शकतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.